तुमचं पुढे भोंगळं करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. या बीजेपी ज्या लोकांनी तुम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठी ही नाना पटोलेसारखी लोक पेरलेली आहेत, त्यांच्या नियतीला भोंगळं करण्यासाठी आम्ही तुमच्या गावी आलेलो आहोत. या लोकांची नियत नाम बाबा का, नाम महापुरुषों का, नाम महात्मा फुले का, लेकिन काम बीजेपी का, काम काँग्रेस का. अरे ही लोक फक्त बाबासाहेबांचं नाव घेतात, ही लोक फक्त शिवाजी महाराजांचं नाव घेतात आणि काम बीजेपीचं करतात, काम काँग्रेसचं करतात. या रानबोक्यांना सुकळी गावातील मतदारांनी पुन्हा पुन्हा ताकद देऊ नये. अरे तुमच्या डोक्यावर हे पायावर डोकं ठेवाल, तुमच्यासाठी याचना, मतासाठी याचना करतील, पण भावांनो पुन्हा पुन्हा त्यांची ताकद तुम्ही मोठ्या ताकदीने वाढवू नका. या लोकांची नियत समजा, या लोकांना पुन्हा पुन्हा शक्ती देऊ नका, पुन्हा पुन्हा खुर्ची या लोकांना देऊ नका. नरेंद्र मोदी आपल्या मुलाबाळांची शिक्षण बर्बाद करत आहेत. आपल्याला दुसरी ताकद कोणती आहे सांगा? शिक्षणाचं तुमचं संपलं, या सुकळी गावातल्या लेकरांना शिक्षणच भेटलं नाही तर ही मोठी IAS collector officer कशी होणार? बांधवांनो, ही फक्त मताची निवडणूक नाहीये, तर तुमच्या स्वाभिमानाची, तुमच्या नियतीची, तुमच्या स्वातंत्र्याची निवडणूक आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या प्रस्थापितांच्या विरोधात दंड ठोकून मैदानात आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मोठ्या ताकदीनं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहेत हे सांगण्यासाठी तुमच्या सुकळी गावामध्ये आलेलो आहोत. सुकळी गावातील लोकांनी जर इमान इतबारे फक्त चुनाव चिन्ह ऊस शेतकरीचं जर बटन दाबलं तर बाळासाहेब आंबेडकर हे नाना पटोले काय, हा बीजेपीचा रानबोका नरेंद्र मोदी पण या भारत देशामध्ये जो कूटनीती झूटनीतीचं राजकारण करत आहे त्यांना मातीत गाडणारे एकमेव नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत.
रानबोका म्हणजे
बांधवांनो,
नाही रे.
वंचित बहुजन भागातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी उभा केलेलं आहे. भंडारा गोंदियातील बटन जर दाबलं तर भूतो ना भविष्यती आपल्या भागातून क्रांती होणार. बांधवांनो, एवढीच कळकळीची विनंती करतो, रखरखत्या उन्हामध्ये एक शपथ तुम्हाला देतोय. बाबासाहेबांनी जी शपथ दिलेली आपल्याला, ती शपथ मी तुम्हाला निवडणुकी दिवस आपल्यासाठी जीवन मरणाचा दिवस आहे. करणार बीजेपीला आणि आपल्या गावातून संदेश देऊन जात आहे. सुकळी गावातील मतदार असेल किंवा असेल, यांना माती बांधणारा एकमेव आहे बाळासाहेब आंबेडकर. एक फिलॉसॉफर म्हणतो संत के हाल भूखे और बेड़े खाए. आज नरेंद्र मोदी बाळासाहेब आंबेडकरांचे शांत बसणार नाही. तुम्ही गावातच नाही तर पूर्ण भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि यांचे एवढीच आपण जीवन मारूची आहे. जुनातून ऊस शेतकरी यांना समाजाचं मुख्यमंत्री आणि शेतकरी दाबून, शेतकरीचं बटन दाबून बाळासाहेबांना ताकद द्यावी त्याच्या करतो आणि आपली रजा घेतो.
म्हणून. परंतु मित्रांनो, मागील 6 महिन्यापासून ते 1 वर्ष होत आहे बाळासाहेब महाविकास आघाडी सोबत, इंडिया आघाडी सोबत चर्चा करतायत, परंतु आम्हाला कोणत्याही अशा सन्मानजनक जागा यांनी देऊ केल्या नाही. ज्या 2 जागा आम्हाला देऊ केल्या होत्या अकोला व्यतिरिक्त, त्याही अशा पडणाऱ्या जागा होत्या जिथं आमची सत्ता ताकद नव्हती. एक होती उत्तर मुंबईची, जिथं आम्हाला फक्त 15,000 मतं पडली. त्यांना जर जागा द्यायच्या होत्या तर ज्या ठिकाणी आम्हाला 3 लाख मतं, 2.5 लाख मतं पडले, त्या जागा यांनी आम्हाला देऊ केलेल्या नाही आणि त्यामुळे आमची युती होऊ शकत नाही. आणि हे एकमेव कारण युतीसाठी नसून असे अनेक कारण होते. मित्रांनो, जेव्हा बाळासाहेबांनी प्रस्ताव ठेवला की तुम्ही महाविकास आघाडीवाले, उद्धव ठाकरे शिवसेना गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसवाल्यांना म्हटलं की जे तुमचे उमेदवार आहेत किंवा तुम्ही जे नेते आहात, तुम्ही जे लिहून द्या की तुम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर, निवडून आल्यानंतर तुम्ही बीजेपीमध्ये जाणार नाही, तर इथला एकही काँग्रेसचा नेता असो किंवा राष्ट्रवादीचा असो, त्यांनी कधीही लिहून देण्यास तयार झालेले नाही. मित्रांनो, nana patole आपल्या गावचे विद्यमान आमदार आहेत, त्यांनी कधीही आमच्या ओबीसी बांधवांसाठी बोललेलं नाही.
आता जो महाराष्ट्रामध्ये जो होऊ घातलेला मराठा ओबीसी वाद आहे, त्याच्याबद्दल आपण नाना पटोलेंची भूमिका बघितली तर पूर्ण गप्प होते. त्यांनी कोणताही शब्द आमच्या ओबीसी आरक्षणाविषयी उद्गारलेला नाही किंवा कोणतीही भूमिका त्यांनी मांडलेली नाही. परंतु हा महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकर असे एकमेव नेते होते, त्यांनी या शासनाला ठणकावून सांगितलं की या आरक्षणाच्या आम्ही बाजूने आहोत, परंतु मराठ्याचं ताट वेगळं आणि ओबीसीचं ताट वेगळं, ही भूमिका बाळासाहेबांनी मांडली होती. बौद्ध बांधव आहेत त्यांना सुद्धा जागृत होण्याची गरज आहे की हे आम्हाला बीजेपीची बी टीम म्हणतात, परंतु आज जर किंवा उद्या नाना पटोलेंना ईडीची नोटीस आली तर उद्या नाना पटोले काँग्रेसमध्ये राहतील का असा सुद्धा प्रश्न आम्हाला पडतोय. कारण कितीतरी काँग्रेसचे मुख्यमंत्री नेते जे मुख्यमंत्री पदावर राहिलेले अशोक चव्हाण सुद्धा काही दिवसांपूर्वी काँग्रेसमध्ये गेले. काल परवा काँग्रेसचे जे प्रवक्ते होते गौरव वल्लभ, त्यांनी सुद्धा बीजेपी मध्ये प्रवेश केला. त्याच्यानंतर जे संजय निरुपम नावाचे काँग्रेसचे आमदार होते त्यांनी सुद्धा आपल्या काँग्रेस पदाचा राजीनामा दिला. मग हे सगळे बीजेपीच्या वाटेवर आहेत. आणि उद्या जर आपल्या नाना पटोलेंना जर ईडीची नोटीस मिळाली तर ते सुद्धा बीजेपी मध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला विचार करावा लागेल, ज्या काँग्रेसला आपण मत मारतो तोच काँग्रेस जर बीजेपी मध्ये जात असेल तर मग आपल्या समोर पर्याय काय? जर मग तुम्हाला पर्याय सापडत नसेल तर आता ह्या महाराष्ट्रामध्ये एक तिसरा पर्याय म्हणून खंबीरपणे उभा राहिलेला आहे, तो म्हणजे Vanchit Bahujan aaghadi. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीची भूमिका प्रत्येक ठिकाणी पूर्णपणे स्पष्ट आहे.